मी उत्तम ओंकार झुंजे पाटील, हरंगुळ. माझं वय 75 वर्ष. मी धाडस सेंटरला आलो आणि इथं आल्यानंतर मला काही बोलता येत नव्हतं. त्या आमच्या शिक्षकांनी, गुरुजींनी असं बोलावं लागतंय, तसं बोलावं लागतंय, असं म्हणून आम्हाला शिकवलेलं आहे. तर आता आता यावेळेस आम्ही दुसऱ्या वेळेस आलो तर आम्हाला धाडस म्हणजे काहीतरी बोलावं असं वाटलं आणि आम्ही बोलायला चालू केलो. आणि अहो काय पंचायतचं काय, जिल्हा परिषदचं काय, तालुक्याचं काय, हे समजा आम्ही भाषण करायला चालू केलं. कारण त्यांनी चुकलं की आम्हाला सांगायचे, अहो गुरु तर राहावंच लागतंय, गुरु असल्याशिवाय विद्या कशी येईल? अहो असं आम्ही तिथं येऊन शिक्षण केलं पहिल्या सुरू, आम्हाला काय बोलावं काय नाही हीच काही कळना झालं. अहो तरी आम्ही धाडस आमच्या गुरुजीनं आम्हाला सांगितलं, भ्यायचं नाही, अहो जे काय यायचं ते धाडासाहून बोलायचं, असं बोलायचं. अहो तुम्हाला काय त्या मंत्र्यावर टीका करायची आहे, काय पंचायतच्या सरपंचावर टीका करायची आहे, काय चेअरमन काय खातोय त्याच्यावर टीका करायची आहे. अहो असं आम्हाला म्हणजे धाडस तुम्हाला येईल ते बोला, तुम्ही परफेक्ट करता आम्ही तुम्हाला 15 दिवसात. अहो 15 दिवसात काय, आम्हाला 8 दिवसात केलं. हा, आता आम्ही बेशक त्या स्टेजवर जायला तयार आहोत आणि बोलतो आम्ही, बाबा आम्ही काय झालो, आम्ही पंचायतचं राजकारण करू, सरपंच हो, चेअरमन हो, मार्केटला उभारू, पंचायत समितीला उभारू, लोकसभेला उभारू. असं आता आमचं धाडस झालेलं आहे, आम्ही बोलायला चालू केलं. नंबर 1 धाडस सेंटरला गेल्यामुळं आमची भीती नाहीशी झाली. काय बोलावं की काय नाही की आम्हाला भीती वाटत होती, काय आपल्या तोंडातून काय भाषा जाते की काय नाही की, हे आम्हाला प्रत्येक वेळेस वाटत होतं. पण आता भीती बिलकुल राहिलेली नाही. आम्ही कसं बी बोलताव, काही बी बोलताव आणि खरं आहे ते बोलताव, हे आम्ही बरोबर बोलणं आम्हाला धाडस सेंटर्सवाल्यांनी शिकवलं. आमचे गुरु आहेत म्हणून आम्ही त्यांचे फार आभारी आहोत, कारण आम्हाला त्यांनी इथं उभं राहायला शिकवलं, स्टेजवर कसं बोलावं, कसे हे हात करावे, कसे तोंड करावं, कसं ॲक्शन करावी, ही आम्हाला समजा त्यांनी बरोबर त्यांनी माहिती करून दिली. आणि आता आम्ही ती बोलायला चालू केलं. म्हणून एवढं बोलून मी माझं भाषण संपवितो. जय हिंद.